अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
शेततळ्यात पडून सून सासऱ्याचा दुर्दैवी मृत्यू. पारनेर तालुक्यातील हिवरे कोरडा येथील हिंगणदरा वस्तीवर मेंढ्यांना पाणी पाजण्यासाठी शेततळ्यातून पाणी काढण्यासाठी गेलेल्या सुनेचा पाय घसरून शेततळ्यात पडल्यामुळे तिला वाचवण्यासाठी सासऱ्यानं तात्काळ धाव घेतली. मात्र त्यांनाही पोहता येत नसल्यामुळे सून सासऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुरलीधर मारुती नवले वयवर्ष 70 व उज्ज्वला आबा नवले वयवर्ष 40 राहणार हिवरे कोरडा तालुका पारनेर असं मृत्यू झालेल्या व्यक्तींची नाव आहे. उज्ज्वला नवले या आपल्या शेततळ्यातील पाणी मेंढ्यांना पाजण्यासाठी शेततळ्यावर पाणी काढताना त्यांचा पाय घसरून तळ्यात पडल्याने त्यांना तात्काळ वाचवण्यासाठी त्यांच्या सासऱ्यांनी तात्काळ धाव घेतली. मात्र सासरा वयोवृद्ध असल्यामुळे प्राण वाचवण्यासाठी अपयशी ठरले. या घटनेमध्ये सून व सासऱ्यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना मंगळवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली आहे. यानंतर घटनेची माहिती तत्काळ पारनेर पोलिसांना कळवण्यात आली असून मुरलीधर नवले व उज्ज्वला नवले यांचा ग्रामस्थांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढून पारनेर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. यावेळी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक मानसिंग शेलार, पोलीस नाईक सतीश बर्डे करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.